पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की बाळ कोणाला होणार हे ठरवण्यासाठी किंवा कोणाला होऊ शकतं हे बघण्यासाठी चार नारळ घेतलेली असतात आणि ते लाल कपड्यांमध्ये बांधलेली असतात. त्यामध्ये एक वेगळा नारळ असतो आणि तो ज्यांच्यापाशी राहील त्यांना बाळ होईल असं ते ठरवणार असतात. त्यावेळेस त्या चौघींनाही बसवलेलं असतं आणि जग्गुआजी म्हणत असते की मी गाणं म्हणते, तुम्ही नारळ फिरवा आणि मी गाणं बंद करेल त्यावेळेस तुम्हीही तो नारळ एकमेकींना देणं बंद करायचं आहे. आणि तेव्हा मग जग्गुआजी गाणं म्हणायला लागते. तेव्हा तारा म्हणते की ऐश्वर्याला आपल्या जरी कडे तो नारळ आला तर सगळेजण उगाचच आपल्या मागे लागतील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की जस्ट रिलॅक्स, मी त्या नारळावरती खून केली आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस. तर त्यानंतर नारळ फिरवत असतानाच एक तो बराबर नारळ सावलीच्या हातामध्ये येत आलेला असतो आणि ती तो पाहत असते. जगन्नाथही दुरून पाहत असतो आणि तेवढ्यातच जग्गू आजी म्हणते की ए थांबा गो, आणि तो नारळ सावलीकडे असतानाच जग्गू आजी थांबलेली असते.